swargnarak. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. रविवारच्या सकाळी सुधीर आणि शैलजा हॉलमध्ये चहा पीत बसले होते. सुधीर मग्न होऊन पेपर वाचत होते आणि शैलजा मग्न होऊन काय ऑनलाईन शॉपिंग करायची ते पाहत होती. काय शॉपिंग करायची हे निश्चित झालं होतं, पण त्यासाठी नवऱ्याकडे पैसे कसे मागायचे हे समजत नव्हतं. कारण गेल्याच आठवड्यात मेकअप ॲक्सेसरीजसाठी 12-15 हजार तिने ऑलरेडी खर्च केले होते. पण तरीही शॉपिंगचा मोह काही आवरत नव्हता. महिला मंडळाची पार्टी असली की मिसेस गुप्ता, मिसेस शुक्ला यांच्या वरचढ आपली साडी, आपली ज्वेलरी असायलाच हवी हाच खरा हेतू होता. खरं तर तिचे हे वायफळ खर्च सुधीरना भारी पडायचे. पण बायका म्हटलं की हौसमौज आली, उगीच कशाला दुखवायचं अशा विचाराने स्वतःच्या खर्चात काटकसर करून बायकोचा प्रत्येक हट्ट पुरवायचा ते आटोकाट प्रयत्न करत असत. पण शैलजाला त्याची जाणीव नव्हती. तुम्ही काही जगावेगळं करत नाही. प्रत्येक नवरा आपापल्या बायकांसाठी असंच करत असतात. शिवाय माझ्या अपेक्षा फार नसतातच. अहो, आहेत त्यात भागवायचा मी प्रयत्न करत असते, असं म्हणून शैलजा नेहमीच त्यांना गप्प करत असे. काही अंशी तिचं म्हणणं सुधीररावांना पटत होतं. ते चूक होतं किंवा बरोबर होतं यासाठी नाही, पण आजकालचं जग, समाज, आधुनिक विचारांच्या मुली, त्या मुलींचे विचार आणि त्यांची हिंमत आणि त्या करत असलेल्या कृती हे पाहून आपली बायको त्यातल्या त्यात बरीच असं म्हणायची वेळ आली होती. सुधीररावांनी डोळ्यावरचा चष्मा काढला, टेबलावर ठेवला आणि पेपर भिरकावला. काय हो, काय झालं? बायकोने विचारलं. आजकालच्या बायकांना झालंय तरी काय? वैतागत सुधीरराव म्हणाले. शैलजाने पटकन मान करून विचारलं, भडकायला काय झालंय पण? पुरुषांना हॅरेसमेंट करून त्यांचा बळी जाण्याची आता ही तिसरी केस आहे. पहिला सॉफ्टवेअर इंजिनियर, त्याने बिचाऱ्याने आत्महत्या केली. दुसऱ्याच्या जीवाचा खेळ करून त्याला मारून टाकून ड्रममध्ये भरलं आणि आता तिसऱ्याला हनीमूनच्या निमित्ताने लापता करून मारून टाकलं. अरे मग यांनी लग्न केलं तरी कशाला? काय हे असले यांचे विचार? हे सगळं कशासाठी? पैशासाठी की दुसऱ्या कोणावर असलेल्या फुटकळ प्रेमासाठी? मी सांगतो शैलजा, कोर्टाने डिव्होर्सनंतर पोटगी देण्याची प्रथा जर बंद केली ना तर भारतातले 90% डिव्होर्स वाचतील बघ. लग्नच मोडणार नाही. त्यावर भडकून शैलजा पटकन म्हणाली, बरं आहे तुमचं. आत्ताच 2-3 केसेस झाल्या तर एवढा जीव तळमळायला लागला. याच्या आधी सती प्रथा होती, हुंडाबळीच्या एवढ्या केसेस झाल्या, मग इतकी वर्ष तुमचा पुरुष समाज का गप्प राहिला?
बायकांनी मरमर कामं करायची, सगळं सोसायचं, सतत ॲडजस्ट करायचं. नोकरी करणाऱ्या बायकांनी घर आणि ऑफिस सांभाळायचं. घरी राहणाऱ्या बायकांनी कमवत नाही म्हणून घरच्यांचे टोमणे ऐकायचे. मग या सगळ्यातून अशा विकृती येणारच. ती म्हणाली, बघ, मीही कुठल्या चुकीच्या गोष्टीचं समर्थन करत नाही. अन्याय मग तो स्त्रीवर असो किंवा पुरुषावर, चूक ती चूकच. पण तू कोणताही संबंध कुठेही जोडतेस. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की अलीकडे अनेकांसाठी घटस्फोट ही केवळ फॅशन झालेली आहे. अनेक सेलिब्रिटी, मग ते मोटिवेशनल स्पीकर असू देत किंवा नेते अभिनेते, खेळाडू किंवा प्रसिद्ध डॉक्टर इंजिनियर, अनेकांसाठी लग्न म्हणजे फक्त खेळ उरलेला आहे. काही बायकांनी तर त्याचा पुरेपूर वापर करून घेतलेला आहे. अलीकडेच एक केस वाचली. त्या बाईचं म्हणे पाचवं का सहावं लग्न झालं. लग्न करायचं, घटस्फोट द्यायचा, पहिल्या नवऱ्याकडून पोटगी घ्यायची, म्हणजे काय, लग्न आणि घटस्फोट याचा नुसता बाजार मांडलाय. या अशा विचारसरणीला माझा विरोध आहे. शांतपणे सुधीर म्हणाले. खरं सांगू का सुधीर, एकच गोष्ट तेवढी खरी असते. सुंदर बायको सांभाळण्यासाठी नवऱ्याची पण तेवढी पत आणि ऐपत असावी लागते. बोलताना तिच्या डोळ्यात अंगार होता. त्यांचं ते बोलणं काम करता करता शीतल ऐकत होती. शेवटी न राहून ती म्हणालीच, नाही हो ताईसाहेब, आजकालच्या बायकांना खरंच कळत नाही. चांगला नवरा मिळणं आणि चांगला संसार होणं ही खूप भाग्याची गोष्ट असते. कमी जास्त करून तडजोड करून पाहावं, पण संसार मोडू नये. नवरा खराब असला तर स्त्रीचे काय हाल होतात हे मी स्वतः भोगलंय. नवरा आपला नसला ना की स्त्रीचं ना माहेर ना सासर कुणीच नसतं. मांजा कापलेल्या पतंगासारखी ती वाऱ्यासारखी उडत राहते. पदराने तिने डोळे पुसले. झालं. अशा काही गोष्टी घडल्या की या राणी सरकार आपलं ज्ञान पाजळायला येणारच. शीतल, अलीकडे तुझं कामात अजिबात लक्ष नसतं. कामात कमी आणि आमच्या बोलण्याकडेच जास्त लक्ष असतं तुझं. पटकन लादी पुसून घे आणि रोहनला आणायला जा. तो बास्केटबॉल क्लासला गेलाय आणि आल्यानंतर लगेचच जेवणाला लाग. शैलजाचं ते बोलणं ऐकून शीतल तिथून निघून गेली. शैलू, इतक्या रुडली तू शीतलशी बोलायला नको होतं सगळं. तिने बिचारीने आपलं मत आणि अनुभव सांगितला. ऐकून घेतलं असतंस आणि सोडून दिलं असतंस. सुधीर म्हणाले. पण मी म्हणते जरूरच काय? स्वतःचं मत आणि अनुभव सांगायची जरूर काय? आणि तुम्हाला तरी तिचा इतका का पुळका? तुमच्या आत्यासाहेबांनी पाठवलं म्हणून? बरं मरू देत, मला या सगळ्या विषयात काही इंटरेस्ट नाही. मला थोडे पैसे हवे होते, काही खरेदी करायची होती. प्लीज नाही म्हणू नका. असं म्हणत फणकाऱ्याने शैलजा उठून गेली. सुधीरला शैलजाचं आश्चर्य वाटलं. तिचा स्वभाव आधीपासूनच असा होता, पण अलीकडे तो जास्तच उग्र होत चालला होता. शैलजा दिसायला सुंदर होती. आपल्या सौंदर्याचा नको तेवढा अहंकार तिला होता. सुधीरचं स्थळ तिला पसंत नव्हतंच. बहुतेक वडिलांच्या धाकाने ती लग्नाला तयार झाली होती. लग्नाआधी तिचं एका मुलावर प्रेम होतं. त्याचं नाव हर्षद.
तिच्या कॉलेजचा मित्र. पण तो काही कमवत नव्हता. शिक्षणही बेताचं. म्हणून त्यांच्या प्रेमाबद्दल कळल्या कळल्या तिच्या बाबांनी तिला स्थळं पाहायला सुरू केली. ही सगळी गोष्ट शैलजाने सुधीरला लग्नाआधी सांगितली होती. तेव्हा सुधीरने एकदा विचारलं होतं, तुला त्या मुलाशीच लग्न करायचं आहे का? तेव्हा किती नम्रपणे ती म्हणाली होती, नाही हो, नुसत्या प्रेमाने संसार करता येत नाही. उगीच पुढे जाऊन भांडणं होणार, वेगळं होणार, त्यापेक्षा आत्ताच वेगळं झालेलं बरं. माझा हर्षदशी आता काहीही संबंध नाही. ठीक आहे, कॉलेजमधलं प्रेम अल्लड असतं, जसं होतं तसं विरतं. सगळं विसरून आपण आपल्या नवीन संसाराला सुरुवात करूया मग. इतक्या सहजतेने सुधीरने शैलजाला स्वीकारलं होतं. पण ती सहजता, ते प्रेम, तो ॲक्सेप्टन्स शैलजाच्या वागण्यात कधीही नव्हता. लग्नाला 8 वर्ष होऊन गेली होती, अजूनही तो ॲक्सेप्टन्स आला नव्हता. एखाद्याचा राग किंवा तिरस्कार करत नाही म्हणून त्याच्यावर आपण प्रेम करतोय असा अर्थ नसतो. बस, त्यांचा संसार याच तत्वावर चालला होता. ना राग ना प्रेम असा हा पत्त्यांचा संसार वाऱ्याच्या एका झुळकीने न मोडला तरच नवल. सुधीरला कधी कधी शैलजाचं खूप आश्चर्य वाटत असे. ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याची तिला काहीच कदर नव्हती. निर्व्यसनी प्रेम करणारा नवरा आहे, स्वतःचं राहतं घर आहे, एक गोड मुलगा आहे, चांगला संसार आहे, पण तरीही ती अशी अशांत अतृप्त का? देवच जाणे. ज्या गोष्टी आपल्याकडे असतात त्या गोष्टींची आपल्याला किंमत नसते, पण आपल्याला सहजतेने मिळालेल्या गोष्टी कित्येक लोकांसाठी स्वप्नवत असतात, हे मात्र आपल्याला कधीही समजत नाही. सुधीरचा स्वभाव फार भावनाशील होता, म्हणून परिस्थितीने होरपळलेल्या शीतलचं दुःख त्यांना समजत असे. शीतलशी त्यांची ओळख तशी लहानपणापासूनची होती. शीतलची आई त्यांच्या आत्याच्या गावी राहायची. फार वर्षापासून ती आत्याकडे कामाला होती. शीतलही आईबरोबर कधीतरी मदतीला यायची. पगार मिळाला की तिचे वडील दारूसाठी तो सगळा पगार ओरबाडून घ्यायचे. आई आजारपणाने वारली. मग शीतल कामाला राहिली. वडिलांनी असंच कोणाशी तरी तिचं लग्न लावून दिलं. दारू पिऊन वडील गेले. थोराड नवरा, मोठं कुटुंब, त्यात नवरा रोज मारहाण करायचा. मग आत्या आणि काकांनाच तिची दया आली. शेवटी त्यांनी तिला घरी आणलं. नवऱ्याने घटस्फोट दिला आणि मग शीतल एकटी झाली. मध्ये शैलजाची तब्येत बरोबर नव्हती. तेव्हा आत्याबाईंनी सुचवलं, वाटल्यास शीतलला तिथे पाठवून देते, तुमचीही सोय होऊन जाईल आणि तिचीही. अगदी आनंदाने शैलजाने ती गोष्ट स्वीकारली. शीतलचा एकतर कोणताही खर्च नव्हता, फक्त 2 वेळेसचे खाणं. कपडे तर शैलजाचे जुनेच वापरायची ती. तिथेच राहते म्हटल्यावर पगारही द्यायचा प्रश्न नव्हता. घरातली सगळी कामं करायची, रोहनची काळजी घ्यायची. रोहनला तिचा लळा लागला होता. ती सगळं घर सांभाळायची. पण शैलजा मात्र नेहमी तिच्याशी तुसडेपणाने बोलायची. त्या गोष्टीचं सुधीरना वाईट वाटायचं. पण शैलजाला समजवायचं काही काम सोपं नव्हतं. भलत्या गोष्टीचा संबंध भलतीकडे जोडून ती मोकळी होणार.
काहीही मनात नसताना पटकन त्यांच्या आणि शीतलच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवायला सुद्धा तिने कमी केलं नसतं. म्हणून मग सुधीर तोंड शिवल्यासारखे गप्प बसून राहायचे. कधी कधी त्यांना वाटायचं, शैलजाच्या भावनाच गोठल्या आहेत की काय, की मुद्दामूनच ती तशी वागते. एका स्त्रीचं दुःख दुसऱ्या स्त्रीला कळू नये, काय म्हणावं याला? पण काही प्रश्नांची उत्तरं नसतात असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं. सध्या त्यांच्यासमोर एक नवीन प्रश्न उभा राहिला होता. शैलजाने पुन्हा 10,000ची मागणी केली होती. ते कुठून अरेंज करायचे याचाच ते विचार करत होते. शेवटी ऑफिसमध्ये ओव्हरटाईम करूया असं त्यांनी ठरवलं. ठीक आहे ना, आपल्या बायका मुलांच्या सुखासाठी प्रत्येक पुरुष झटतो, त्यात आपलं काय एवढं नवल. त्या दिवसापासून सुधीर ऑफिसमध्ये ओव्हरटाईम करू लागले. यायला संध्याकाळऐवजी आता रात्र होऊ लागली. बऱ्याचदा कामं पेंडिंग राहिली की रविवारी सुद्धा जावं लागायचं. सकाळी घरून निघत तेव्हा शैलजा आणि रोहन झोपलेले असायचे. परत येत तेव्हाही ते अर्धवट झोपेतच असायचे. आठवडा आठवडाभर एकमेकांना भेटल्याशिवाय बोलल्याशिवाय जायचा. शीतलचंही काम वाढलं. साहेब लवकर जाणार तेव्हा लवकर उठून डबा करून दे अशी शैलजाची ऑर्डर होती. शैलजाने तसं सांगितलं नसतं तरीही शीतलने ते काम केलंच असतं. घरातल्या कोणासाठीही झटायला ती तयार होती. रात्री यायला सुधीरना 10:30-11 व्हायचे. शीतलची पण झोपमोड व्हायची. तशी एक चावी सुधीर आपल्याकडे ठेवायचे, लॅच उघडूनच यायचे आत. पण आल्यानंतर किचनमध्ये जेवण घेताना थोडीफार खुडबुड व्हायची. सुरुवातीला शीतल किचनमध्ये झोपायची, पण अलीअलीकडे ती बाहेर हॉलमध्ये सोफा आणि चप्पल स्टँड यांच्या रिकाम्या जागेत झोपू लागली होती. पण सुधीरचं जेवण आटपल्याशिवाय तिला झोपता यायचं नाही. साहेब, तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी जेवण गरम करून वाढते. पण जेवण झाल्यानंतरही नंतरची झाकपाक करून आणि सुधीर बेडरूममध्ये झोपायला गेल्यानंतरच ती झोपायला जायची. कदाचित बाहेरच्या बाजूला असं झोपून राहणं तिला ऑकवर्ड वाटत असावं. तसं सुधीरने एक दोनदा सांगून पाहिलं होतं, हे पहा शीतल, तुम्ही उठायची काही गरज नाही, मी माझं वाढून घेईन. त्यावर हो किंवा नाही असं ती काहीही बोलली नव्हती. ती बिचारी उठायची, जेवण गरम करायची, झाकपाक करायची आणि सुधीरचं सगळं आवरेपर्यंत बाहेर तिच्या गोधडीवर मान खाली घालून बसून राहायची. असं किती दिवस चाललं होतं. आज कित्येक महिन्यानंतर रविवारी सुधीर घरी होते. संध्याकाळी शैलजा आणि रोहनबरोबर कुठेतरी बागेत किंवा पिक्चरला जावं असं त्यांच्या मनात होतं. शैलजाला ते सरप्राईज द्यायचं होतं, पण त्याआधीच तिने एक मोठं सरप्राईज दिलं. सुधीर, आज संध्याकाळी आमच्या कॉलेजच्या फ्रेंड्सचं गेट टुगेदर आहे. मला तिथून यायला उशीर होईल. तुम्ही रोहनला कुठेतरी फिरवून आणा. तो पण बिचारा कंटाळतो घरी. अलीकडे ना तुमचं घरात लक्षच नसतं, तेव्हा आज तुमचे कोणतेही प्रोग्राम करू नका. सगळा वेळ रोहनसाठी द्या.
धडाधड एवढी वाक्य उच्चारत सगळा दोष नवऱ्यावर टाकत ती मात्र तरातरा निघून गेली. संध्याकाळी टाईट जीन्स, आखूड टॉप, डार्क लिपस्टिक, डोळ्याला निळं आयलायनर असा चित्रविचित्र मेकअप करून ती बाहेर पडली. आज पहिल्यांदा तिचं वागणं सुधीरला मनापासून खटकलं. मित्रमैत्रिणींना भेटण्याची गोष्ट नव्हती, पण ते भेटणं सहज शालीनपणे होऊ शकलं असतं. हा इतका विचित्र मेकअप, अंगप्रदर्शन करणारे कपडे घालायची खरंच काही गरज नव्हती. त्या दिवसापासून शैलजाचं वागणं त्यांना खटकू लागलं होतं. तिचा फोन सतत एंगेज असायचा. घरी फोन केला की कळायचं की ती बाहेर गेली आहे. घरी यायला उशीर व्हायचा. इच्छा नसूनसुद्धा त्यांच्याही न कळत ते तिच्या वागण्याचा पाठपुरावा करू लागले आणि त्यांची भीती खरी ठरली. शैलजा एका माणसाबरोबर उघडपणे फिरत होती. एका दिवशी त्यांनी तिला रंगेहात पकडलं, पण तिच्या चेहऱ्यावर कोणताही खेद किंवा पश्चाताप नव्हता. नवऱ्याच्या समोरच त्याला ती म्हणाली, ओके डिअर, उद्या भेटू. आणि तो जो कोणी पुरुष होता तो उपहासाने हसत हसत सुधीर समोरून निघून गेला होता. त्या दिवशी रात्री पहिल्यांदाच सुधीरने हात उचलला, पण शैलजाने लगेचच त्याची परतफेड केली. तिने देखील सगळ्यांच्या देखत सुधीरच्या दोन मुस्काटी ठेवून दिल्या. पुन्हा जर माझ्या वाटेला गेलास तर सोडणार नाही तुला. ड्रमवाल्यापेक्षा आणि हनीमूनवाल्यापेक्षा वाईट अवस्था होईल. हर्षदची पोलिसांमध्ये चांगली ओळख आहे. त्याचा मित्र पोलीस इन्स्पेक्टर आहे. डोमेस्टिक व्हायलन्स करतोस म्हणून किमान 7 वर्ष तरी जेलमध्ये सडून राहशील. माझ्यावर हात उचलायची तुझी हिंमत रे कशी झाली? मुळात माझ्याशी लग्न करायची तुझी कधी लायकीच नव्हती. मी नाईलाजाने एवढी वर्ष तुझ्याशी संसार केला, पण आता मला तुझ्याबरोबर राहायचंच नाही. हर्षद आता त्याच्या आयुष्यात सेट झाला आहे. आम्हाला लग्न करायचं आहे. तिचं ते बोलणं ऐकून सुधीर तत्क्षणी सोफ्यावर कोसळले. भेदरलेला रोहन आईबाबांकडे आळीपाळीने पाहत राहिला. शीतलला सुद्धा मोठा धक्का बसला. शैलजाचा निर्णय पक्का झाला होता. रोहनवर सुधीरचा खूप जीव आहे हे तिला माहीत होतं आणि म्हणूनच रोहनची कस्टडी माझ्याकडेच राहील असा हट्ट ती करू लागली. सुधीर गयावया करू लागले. इतक्या वर्षात रोहनला आईचं प्रेम तसं मिळालंच नव्हतं. प्रेम, माया, जबाबदारी या गोष्टी शैलजापासून कोसभर दूर होत्या आणि इथून गेल्यानंतर तर रोहनचे फक्त हालच होणार होते हे सुधीरला ठाऊक होतं. लाख मिन्नतवाऱ्या करून शेवटी मग ती तयार झाली. सुधीरने सगळ्या इन्व्हेस्टमेंट काढल्या, कर्ज घेतलं, PFमधले सगळे पैसे काढले. तिला हवी होती तेवढी भली मोठी रक्कम पोटगी म्हणून तिच्या हातावर ठेवली आणि मग घटस्फोट घेतला आणि रोहनची कस्टडी मिळवली. तिच्या चेहऱ्यावर छद्मी हसू होतं. जाताना सुधीरच्या स्कूटरवर लाथ मारून ती हर्षदच्या गाडीत बसून निघून गेली. तिने संसार मोडला. संसार एकाने मोडला की दुसऱ्याने तो जोडायचा असतो. या गोष्टी कवितेत आणि कथेत छान वाटतात, पण मोडणाऱ्याला कशाचीच पर्वा नसते. मोडणारा संसारासकट जोडीदाराला सुद्धा मोडून जातो.
जोडायला चांगल्या आठवणींचे चार धागेसुद्धा शिल्लक ठेवत नाही. अशा परिस्थितीत मागे राहणाऱ्याने काय करावं? नातेवाईकांमध्ये, ऑफिसमध्ये सगळीकडे घटस्फोटाची बातमी पसरली. कुणासाठी शैलजा दोषी होती, कुणासाठी सुधीर. पण त्याने काय फरक पडणार होता? घडलेलं घडून गेलं होतं आणि जे उरलं होतं ते एकट्या सुधीरला सांभाळायचं होतं. रात्र रात्रभर सुधीर घाबरलेल्या रोहनला मांडीवर घेऊन राहायचे. पण त्यांचीही अवस्था काही फार बरी नव्हती. शीतलचा खूप मोठा आधार होता. दिवसभर रोहन तिला चिकटून राहायचा. 10-15 दिवस कसे तरी निघाले. शेजारी पाजारी, नातेवाईक नको नको ती चर्चा करू लागले. कोणी म्हणायचं, बघायला तर हा माणूस बावळट दिसतो, पण पक्का बनेल आहे. घरात दुसरी बाई ठेवली म्हणून बायकोने घटस्फोट घेतला असणार. दुसरं कुणी म्हणायचं, निदान मुलाचा तरी विचार करायचा. ही दुसरी बाई याच्या मुलाला काय सांभाळणार? निष्ठुरपणे बायकोला घरातून काढलं हो. तिसरं कुणी म्हणायचं, हा पुरुषच वाटत नाही, म्हणूनच बायको सोडून गेली याला. बायकोकडूनच पराभव झालेल्या नवऱ्याचं दुःख जगात सगळ्यात मोठं असतं. बाहेर जगाशी तो लढेल, पण घरी काय करणार? तो घरच्या रणांगणातच हरला होता. पण आता परिस्थितीला सामोरं जाण्याशिवाय पर्याय नव्हता. हळूहळू त्या दुःखातून बाहेर पडायला हवं होतं. पुढच्या आठवड्यात रोहनचा वाढदिवस होता. पण त्याआधीच घरी चालत असलेल्या प्रश्नाचा तुकडा पाडायला हवा होता. त्या दिवशी सुधीरने तशी संधी शोधून काढली. रोहन लवकर झोपला. शीतल किचनमध्ये आवराआवर करत होत्या. जरा बाहेर येता का? मला थोडं बोलायचं होतं. त्यांच्या आवाजाने शीतल दचकली. एव्हाना साहेब झोपायला हवे होते, अजून जागे कसे? हातातलं काम टाकून ती बाहेर भिंतीच्या कोनाड्याजवळ येऊन उभी राहिली. बसा ना, उभ्या का? नाही, ठीक आहे, बोला. तिची मान खाली आणि नजर झुकलेलीच होती. या घरात जे काही घडलं ते वेगळ्याने तुम्हाला सांगायची गरज नाही. कोण चुकलं आणि कोण बरोबर हे सुद्धा मांडायची गरज नाही. कारण त्याने फसलेला डाव सुधारायचा नाही आता. भूतकाळ सांडून गेला, त्यावर आता किती रडायचं? पण मला खरी काळजी आहे ती भविष्याची. माझ्या नव्हे, रोहनच्या आणि तुमच्या. घटस्फोट, पुनर्विवाह या सगळ्या गोष्टी समाजाने मान्य केल्या असल्या तरीही ज्याच्या घरात हे घडतं त्याला एका वेगळ्याच भयंकर धक्क्यातून जावं लागतं हेही तेवढंच खरं. कारण लोक फक्त घटनेला घटना म्हणून पाहत नाहीत. आपल्या सोयीने त्याचे निरनिराळे अर्थ लावून मोकळे होतात. त्या घटनेची कारणं आणि परिणाम आपल्या इच्छेनुसार, सोयीनुसार शोधत राहतात. ते करत असताना त्यात अडकलेल्या व्यक्तींना फुकाची सहानुभूती देऊन तर कधी दोष देऊनसुद्धा मोकळे होतात. विचार करत नाहीत की त्यांचे शब्द समोरच्याच्या किती जिव्हारी लागतात ते. ते सगळं करत असताना आपण कुणाच्या तरी चारित्र्याच्या चिंधड्या करत आहोत हे सुद्धा त्यांना लक्षात येत नाही. पण आपण काय करणार? आपण कुणाचंच तोंड धरू शकत नाही. आपल्या हातात फक्त आपला बचाव करणं एवढंच उरलेलं असतं.
एवढी मोठी पार्श्वभूमी सांगण्यामागे उद्देश फक्त एवढाच आहे की मी आता जे बोलणार आहे त्याबद्दल तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. बोलता बोलताच त्यांचा आवाज रुद्ध झाला. शीतलच्या चेहऱ्यावरची शांती अजूनही ढळली नव्हती. साहेब काय बोलतायत याची तिला जाणीव होती. आज ना उद्या हे घडणार होतं आणि त्या सगळ्याचीच मानसिक तयारी तिने करून ठेवली होती. सुधीर पुढे बोलू लागले. शैलजा गेल्यानंतर आपलं असं एका छताखाली राहणं समाजाच्या दृष्टीने गैर आहे. मला लागलेले बोल मी एक वेळ सहन करू शकतो, पण तुम्ही निष्कलंक निष्पाप असताना तुमच्या चारित्र्यावर शिंतोडे उडताना पाहिले की मला फार त्रास होतो. म्हणूनच मी एक निर्णय घेतलाय. मी तुमची सोय निर्मला निकेतन महिला आश्रमात केली आहे. लवकरात लवकर तुम्हाला तिथे सोडून येईन. आमच्यामुळे तुम्हाला जो काही मनस्ताप आणि ताप झाला त्यासाठी हात जोडून मी तुमची माफी मागतो. भरल्या गळ्याने सुधीर बोलत होते. त्याच क्षणी त्यांनी जोडलेले हात विलग करावेत असं शीतलला वाटलं, पण तेवढी हिंमत झाली नाही. तिने मग शब्दांचाच सहारा घेतला. मी हात जोडते साहेब, पण हात जोडते साहेब, पण तुम्ही माझ्यासमोर हात जोडू नका. तुम्हाला वाईट वाटून घ्यायची काही गरज नाही. आजपर्यंत तुम्ही आणि ताईसाहेबांनी माझ्यासाठी खूप केलं. त्याचे उपकार मी जन्मात विसरणार नाही. जे घडलं ते दुर्दैवाने घडायला नको होतं. त्या सगळ्याचा तुम्हाला खूप त्रास झाला मला माहिती आहे आणि माझ्यामुळे तो आणखीन वाढायला नको असंच मला वाटतं. तुम्ही जसं म्हणाल तसं होईल. या कलियुगात सीतेबरोबर रामालाही अग्निदिव्यातून जावं लागतं हेच खरं. असो, 4 दिवसांनी रोहन बाळाचा वाढदिवस आहे. त्याला औक्षण करीन आणि मग त्या संध्याकाळी निघून जाईन. चालेल ना? तिने आशेने पाहिलं. त्यांनी होकार दिला आणि मग ती उरलेलं काम करायला आत निघून गेली. हात मंदावले होते. अश्रूंनी वेग वाढवला होता. रोहनच्या वाढदिवसाच्या दिवशी जमेल तशी तयारी शीतल मावशीने करून ठेवली होती. मावशी, आज आपण मोठा केक आणूया. मला की नाही गाडीचा केक हवाय. आपण जाऊया ना आणायला? हो रे राजा, जाऊया. केकसाठी सकाळीच साहेबांनी पैसे देऊन ठेवले होते. रोहनला घेऊन ती केकच्या दुकानात गेली. वाटभर रोहनची अखंड बडबड चालू होती. मावशी, उद्या की नाही आपण मागच्या बागेत येऊ. मी झोक्यावर बसतो, तू मला मोठा झोका दे, चालेल? त्याने विचारलं. हां, शीतल म्हणाली. आणि तू मला कागदाची बोट कधी शिकवणार आहेस? आमच्या क्राफ्ट बुकमध्ये चिकटवायची आहे ती. उद्या शिकव हं. हं. हे काय मावशीसारखी हं हं करते? बोल ना काहीतरी. तू रागावली आहेस का? आई रागावली तशी? पण तू मला तिच्यासारखं सोडून जाणार नाहीस ना? लहानग्या जीवाच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. शीतलच्या काळजाचं पाणी पाणी झालं, पण तिचा नाईलाज होता. नाही रे राजा, नाही जाणार. पण तरीही तू आता शहाण्यासारखं वागायचंस. बाबांना त्रास द्यायचा नाही. सगळ्या भाज्या खायच्या, कळलं का? बोलता बोलताच ती रडायला लागली. मावशी, काय झालं? का रडतेस? काही नाही रे, डोळ्यात कचरा गेला. चल, आपल्याला भरपूर सामान घ्यायचं आहे अजून.
सुधीर आल्यानंतर तिने रोहनचं औक्षण केलं. आज सगळं जेवण त्याच्या आवडीचं केलं होतं. आज त्याला लवकर झोपवायचं होतं. तो झोपल्यानंतरच आश्रमात निघता येणार होतं. रोहन झोपला तसं शीतलने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याला जवळ घेतलं. भरभरून आशीर्वाद दिले. किचनमध्ये जाऊन देवाला नमस्कार केला आणि बॅग उचलली. ज्या परिस्थितीत शीतल निघाली होती त्याने सुधीररावांचं हृदयसुद्धा पिळवटलं होतं. ऑटो करून त्यांनी शीतलला महिला आश्रमात सोडलं आणि ते परतले. कोणतीच ताटातूट सोपी नसते, कारण त्यात फक्त तुटणं असतं, नात्याचं, भावनांचं आणि आठवणींचं. ते घरी परतले तेव्हा अजूनही रोहन शांत झोपला होता. त्या रात्री शीतलला मात्र झोप आली नाही. शैलजा गेल्यापासून रोहन तिच्याजवळच झोपायचा, पण आज मात्र तो तिच्या कुशीत नव्हता. आता केव्हाच नसणार होता. दुसऱ्या दिवसापासून तिने आश्रमाचे नियम समजून घेतले. हळूहळू तिकडची कामं समजून घेतली. रोहनची आठवण झाली की मग ती बागेत जाई, झाडाखाली बसून राही. रडू आले की रडे, आठवणीचे काही चांगले भाग आठवले की मग हसे. त्याला फोन करणं शक्य नव्हतं. विसरणं हा एकच पर्याय उरला होता. आठवडा कसाबसा सरला. तिला बरं वाटलं. रोहन आपल्याला विसरला, आता आपली आठवण काढत नसणार या विचाराने हलकंसुद्धा वाटलं. तो जिथे कुठे असेल तिथे आनंदात राहू दे म्हणजे झालं. असंच एकदा संध्याकाळच्या वेळेस आश्रमातलं अंगण ती झाडून घेत होती आणि तेवढ्यात मागून येऊन कोणीतरी तिला बिलगलं. ही मिठी इतकी ओळखीची होती की अगदी झोपेतही तिने सहज ओळखलं असतं की हे इमुकले चिमुकले हात दुसऱ्या कुणाचे नाहीत, तिच्या रोहन बाळाचेच आहेत. त्याला पाहून तिने त्याला घट्ट कुशीत घेतलं, मिठी मारली आणि ती रडू लागली. मावशी, मला न सांगता कुठे गेली होतीस? मी किती रडलो माहिती आहे? आणि हे कुणाचं घर आहे? तू इथे का आलीस? आता त्याच्या प्रश्नाला काय उत्तर द्यायचं? ती म्हणाली, अरे माझंच घर आहे. एवढं मोठं घर किती छान आहे. मग आजपासून मी पण इथेच राहणार तुझ्यासोबत, रोहन म्हणाला. हताश नजरेने तिने सुधीररावांकडे पाहिलं. त्यांचा चेहरा शांत होता. चला बरं, तुमचं बोलणं झालं असेल तर आपण आपल्या घरी निघू. हे घर आपल्या कुणाचंच नाही. तेव्हा मावशीला म्हणावं, आपली बॅग भरा आणि बाहेर या, ऑटो थांबवलीये. शीतल आश्चर्याने पाहत राहिली. ऑटोत ते म्हणाले, तुम्ही आता आपल्या घरी येणार. ते घर तुमच्या हक्काचं असेल. कोणती कामवाली बाई म्हणून नाही, तर माझी पत्नी या नात्याने या घरात गृहप्रवेश करा. असं म्हणत जवळच्या देवळात जाऊन त्यांनी लग्न केलं आणि त्या दिवशी शीतलचा पुन्हा त्या घरात प्रवेश झाला. फक्त प्रवेश नाही, गृहप्रवेश. त्यांचा सुंदर सुखी संसार सुरू झाला. दोघांच्या मायेछत्रछायेखाली रोहन वाढू लागला. 5 वर्ष हसत खेळत गेली. आज रोहनचा वाढदिवस होता. सकाळीच शीतलने आठवण करून दिली, साहेब आज जरा संध्याकाळी लवकर घरी या, रोहनसाठी कपडे आणायला जायचंय. रोहन संध्याकाळी 8ला क्लासमधून घरी येतो. त्यानंतर आपण केक कापूया. जेवणाचा मस्त बेत करीन मी.
बरं बरं, तू तयार राहा, मी लवकर येईन हं. नवरा बायकोचा प्रेमळ संवाद चालला होता. संध्याकाळी दोघेजण स्कूटरवरून खरेदीला निघाले. रोहन क्लासला गेला होता. त्याच्यासाठी खेळणी, कपडे, खाऊ घेऊन ते परतत होते. येताना भारी ट्रॅफिक लागलं. ट्रॅफिक पोलीस गाड्या वळवत होते. अहो साहेब, पुढे कुठेतरी पोल पडलाय, तो उचलायला बराच वेळ लागेल, तेव्हा तुम्हाला या आतल्या बाजूने जावं लागेल आता. आतल्या बाजूने जायचं म्हणजे तो रस्ता अगदीच खराब, अगदी निर्मनुष्य रस्ता. त्या रस्त्यावर दारुडे बसलेले असतात, चरस गांजा घेणारे असतात. सुधीरने घड्याळात पाहिलं. 7:30 होऊन गेले होते. अंधार पडायला लागला होता. आता लवकरच निघायला हवं. अजून वेळ काढला तर त्या रस्त्याने जाणं कठीण होऊन जाईल. खरं तर बाईकवरून कोणत्याही लेडीजला घेऊन त्या रस्त्याने जाणं सेफ नव्हतं, मोठा धोकाच होता. पण आता रस्त्यात तरी किती वेळ थांबणार? शेवटी शीतल म्हणाली, साहेब नका काळजी करू, पटकन स्कूटर न्या तिथून. 8 वाजायला येतील आता. रोहन येण्याआधी आपल्याला तिथे पोचायला हवं. मी काळजी घेईन स्वतःची. तिने मंगळसूत्र थोडं आत ढकललं, अंगभर पदर गुंडाळून घेतला. रस्ता काढत काढत ते आड रस्त्याने निघाले झाले. कुत्र्यांचं भुंकणं चालू झालं. एक दोन तर मागे लागले. त्यांना चुकवत कसेबसे ते पुढे आले. तो समोर एक दारुडा येऊन ठाकला. पैसे मागू लागला. मग त्याच्या मागे आणखीन दोघंजण दारुडे पैसे द्या अशी जबरदस्ती करू लागले. त्यांच्यापासून सुटका करून घेण्यासाठी कशीबशी वाट काढत त्याने कुठल्या तरी गल्लीत गाडी घुसवली आणि गाडी भलत्याच ठिकाणी आली. दिसू नये ते चित्र समोर दिसत होतं. बारीक बारीक कोठ्या, प्रत्येक घराच्या बाहेर झकपक साडी घातलेली स्त्री, डोळ्याला सहन होणार नाही असा त्यांचा मेकअप. कुणी आश्चर्याने त्या जोडप्याकडे पाहत होतं, कुणी इशाऱ्याने त्यांना बोलवत होतं. खरं तर ते दोघेही खूप घाबरले होते. सुधीरने हेल्मेटने पूर्ण चेहरा झाकून घेतला होता आणि शीतलने चेहऱ्याभोवती पदर गुंडाळून घेतला होता. देवा, कसंही करून आम्हाला या रस्त्यावरून सुखरूप बाहेर काढ बाबा, ती प्रार्थना करत होती. तेवढ्यात कुणीतरी अचानकच गाडीसमोर आलं. तशीच झकपक साडी, स्लीवलेस ब्लाऊज, झकपक साडी, स्लीवलेस ब्लाऊज, केस मोकळे सोडलेले, लाल रंगाची लिपस्टिक फासलेली, बहुतेक थोडी दारू घेतलेली असणार, हातात सिगरेट. साहेब चला ना, डोळा मारत धुंद डोळ्याने तिने इशारा केला. गाडी तिथेच थबकली. सुधीरच्या कानावर तेच शब्द पडत राहिले, साहेब चला ना. शब्दांमागचा आवाज आणि मेकअप मागचा चेहरा अगदी परिचित होता, म्हणूनच ते शब्द त्यांच्या कानात घुमत राहिले. साहेब चला ना, साहेब चला ना. या बाजूने तर ओळख पटली होती, पण तिथून बहुतेक नव्हती पटली. कदाचित सुधीरच्या चेहऱ्यावर हेल्मेट होतं म्हणून. खरं तर खऱ्या अर्थाने ती तेव्हाही पटली नव्हती. होय, आपल्या सज्जन भोळ्या भाबड्या नवऱ्याची खरी ओळख शैलजाला तेव्हाही पटली नव्हती. ती आज कशी पटणार होती? आज डोळ्यावर दारूची धुंदी होती, तेव्हा पैशाची नशा चढली होती. म्हणूनच स्वर्गासारखा सुखी संसार सोडून ती या घाणेरड्या डबक्यात नरकात येऊन पडली होती. दुसऱ्याला फसवणारा माणूस आधी स्वतः फसत असतो हे दुर्दैवाने त्याला कधी कळतच नसतं.
हर्षदने फसवून लुबाडून तिला इथे आणून टाकलं होतं. तिची हालत पाहून जणू जमिनीला आपण चिकटून राहिलो आहे की काय असं सुधीरचं झालं होतं. शीतल घाबरलेल्या नजरेने घाबरून इथे तिथे पाहत होती. तिने बहुतेक शैलजाला ओळखलं नव्हतं. पुन्हा एकदा तीच किळसवाणी हाक ऐकू आली. इथे जवळच आपली कोठी आहे. जास्त रेट नाही लावणार साहेब. चला ना. तेवढ्यात शीतलने त्यांचे खांदे दाबले. साहेब, इथे का थांबलात? इथे मला गुदमरायला होतंय. क्षणभरसुद्धा थांबवत नाहीये. प्लीज लवकर चला. साहेब, चला ना. बायकोच्या शब्दाने सुधीर भानावर आले. शब्द तेच होते. साहेब चला ना. फक्त आताचे शीतलच्या मुखकमलातून निघालेले शब्द सात्विक होते. त्यांनी स्कूटर स्टार्ट केली. त्या घाणेरड्या वातावरणातून त्यांनाही बाहेर पडायचं होतं. नरकातून आता स्वर्गाकडे जायचं होतं. आपल्या सत्वशील बायकोला घेऊन. स्वर्गासारखं त्यांचं घर त्या दोघांची आतुरतेने वाट पाहत होतं.